कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातील बहुचर्चित आणि अत्यंत चुरशीच्या निवडणुकांचा निकाल अखेर जाहीर झाला असून या निकालात उद्धव सेनेने मोठा विजय मिळवत परिसरातील राजकीय वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. जिल्हा परिषद गटात उद्धव सेनेच्या विनया सुधीर मुंगसे यांनी तब्बल 13,906 मते मिळवत दणदणीत विजय मिळवला. या निवडणुकीत सर्वच प्रमुख पक्षांनी ताकदीचे उमेदवार मैदानात उतरवल्याने प्रचाराच्या काळात संपूर्ण परिसराचे राजकीय वातावरण तापले होते. प्रचाराच्या चामधुमीनंतर मतमोजणीच्या दिवशी सर्वांचे लक्ष थेट निकालाकडे लागले होते. कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या शीतल आशिष येळवंडे, शिवसेना ठाकरे गट यांच्या विनया सुधीर मुंगसे आणि भारतीय जनता पार्टीच्या कल्पना पाटील बुवा गवारी यांच्यात अटीतटीची तिरंगी लढत रंगली होती. मात्र मतदारांनी ठाकरेंच्या शिवसेनेवर विश्वास टाकत विनया मुंगसे यांना स्पष्ट आणि मोठे मताधिक्य दिले. या विजयामुळे उद्धव सेनेचा व भागातील प्रभाव अधिक बळकट झाला आहे. कुरुळी पंचायत समिती गणातही तितकीच चुरस पाहायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या सुरेखा राहुल गवारी, शिवसेना शिंदे गट यांच्या तनुजा निलेश पवार आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात तिरंगी सामना झाला. या लढतीत उद्धव सेनेच्या कुमारी गौरी चंदन मुझे यांनी मतदारांचा विश्वास संपादन करत 5213 मते मिळवत बाजी मारली. आळंदी ग्रामीण पंचायत समिती गणात थेट सामना रंगला होता. येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार याच्या निलोपन्नी शिल्लेना शिवसेना ठाकरे गट यांच्या कालुराम थोरवे यांना मागे टाकत 9075 मते मिळवत विजय संपादित केला. या निकालामुळे कुरुळी आळंदी भागातील राजकीय समीकरणे बदलल्याचे चित्र दिसते. विशेष म्हणजे शिवसेनेने जिल्हा परिषद व पंचायत समिती पातळीवर आपले स्थान अधिक मजबूत केले आहे. विजयानंतर उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला, तर पराभूत उमेदवारांनी निकाल स्वीकारून पुढील वाटचालीसाठी तयारी सुरू केली आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।